अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, 8 मे बुधवार अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस, कारण आज आहे चैत्र मासातील दर्श अमावस्या. अगदी बऱ्याच जणांच्या घरात सकाळपासून अमावस्येच्या सेवांची सुरुवात ही नक्कीच झाली असेल, कारण अमावस्या तिथी ही सेवा आणि उपाय करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानली जाते. बघा, अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीसाठी समर्पित असल्याने या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात आर्थिक बरकत आणण्यासाठी, घरामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे ते दारिद्र्य संपवण्यासाठी आणि घरामध्ये चहू बाजूने पैशांचा ओघ वाढवण्यासाठी तुम्ही जे काही उपाय कराल ते सगळेच उपाय हे अत्यंत प्रभावी असतात. यातीलच एक विशेष महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा एक उपाय तुमच्या आयुष्यामध्ये धनाला आकर्षित करेल, माता लक्ष्मीला नेहमी तुमच्या घराकडे प्रसन्न करेल, तुमच्या घरात असणारी जी लक्ष्मी आहे तिला नेहमीच घरामध्ये स्थिर करेल. बघा, उपाय जो आहे तो मुठभर धन्याचा आणि गुळाचा आहे. हा उपाय अमावस्येच्या दिवशी 100% अनुभव सिद्ध तुम्हाला आर्थिक प्रगतीत, म्हणजे तुमची आर्थिक जी प्रगती आहे ती आर्थिक प्रगतीत मदत करणारा, तुमच्या घराकडे धनाला आकर्षित करणारा आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे पैशांचे मार्ग बंद झालेले आहेत हे सर्व मार्ग खुले होण्याला हा उपाय 100% लाभदायक आहे. बघा, फक्त महिन्यातून अमावस्येच्याच दिवशी म्हणजे अमावस्या तिथीलाच आपल्याला हा उपाय करता येतो. ज्यांच्याही घरात खूप दारिद्र्य आहे, खूप गरिबी आहे, आर्थिक चणचण वाढतच चाललेली आहे, काही केल्या घरामध्ये पैसा जो आहे तो येत नाही किंवा पैशांचे सगळे रस्ते बंद झालेले आहेत, म्हणजे लक्ष्मी कुठेतरी बांधलेली आहे असं वाटत असेल तर त्यांनी हा उपाय आवर्जून करा. शिवाय घरात रोग खूप असेल, म्हणजे आजार खूप असेल, बाधा घरामध्ये खूप असेल, घरामध्ये सुख पैसा आहे पण घरामध्ये सुख नसेल. बघा, सुखही खूप महत्त्वाचं असतं. घरात कलह होत असेल, घरात एकोपाच राहिलेला नसेल, घरातील वातावरण जर चांगलं नसेल तर घरामध्ये सतत दारिद्र्य येत राहतं. घरामध्ये सतत आणि सतत ज्याला आपण म्हणतो की दुःख येत राहतं, घरात सतत अपघात होत राहतात. म्हणून सुख असणं खूप महत्त्वाचं आहे. आत्ता जो उपाय सांगणार आहे त्या उपायाने तुमच्या घरात सुख समृद्धी सगळं काही भरभरून येईल. बघा, आपल्याला काय करायचं आहे तर आज रात्री अगदी तुम्ही 7च्या पुढे रात्री 12च्या आतमध्ये कधीही ही सेवा किंवा हा उपाय केला तरीही चालेल. याच्यासाठी तुम्हाला लागणार आहेत मुठभर धने आणि गुळाचा तुकडा. बघा, धने ज्याला आपण साक्षात रूपी धन समजतो, माता लक्ष्मी जेव्हा आपण पूजन करतो त्यावेळेस आपण याच धन्यांचं धनस्वरूप समजून किंवा लक्ष्मी स्वरूप समजून यांचं पूजन करत असतो. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये धनांचं जे महत्त्व आहे ते अनन्यसाधारण आहे आणि अमावस्या तिथीला याच धन्यांचा आपल्याला हा उपाय धनप्राप्तीसाठी करायचा आहे. याच्यासाठी एक मुठभर नवीन धने घेऊन या, घरामध्ये जर ऑलरेडी तुम्ही अर्धा पाव किलो धने आणलेले असतील तर तेच धने घेतले तरीही चालतील. तुमच्या देवघराच्या समोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. समजा ऑलरेडी दिवा लावलेला असेल तर तोच दिवा ठेवा, दुसरा दिवा लावण्याची काही गरज नाही. फक्त काय करायचं, एक लाल रंगाचं छोटंसं असं कापड घ्यायचं आणि त्या कापडाच्या वरती देवघरामध्ये असणारी जी माता लक्ष्मी आहे ती ठेवून द्यायची. अगदी देवघरातच ठेवले तरी चालेल किंवा देवघराच्या समोर एक चौरंग किंवा पाट ठेवला तरीही चालेल. फक्त त्याच्यावरती एक तुम्हाला लाल रंगाचं कापड ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती ही लक्ष्मीची जी मूर्ती असेल किंवा टाक असेल किंवा यंत्र असेल तर ते तुम्हाला ठेवायचे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये, जो उजवा हात आहे त्या उजव्या हातामध्ये म्हणजे उजव्या हातावरती थोडंसं अत्तर लावायचं आहे, थोडंसं अत्तर स्प्रेड करायचं आहे, थोडं अत्तर असं चोळायचं आहे आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला याच्यावरती हे मुठभर धने घ्यायचे. ठीक आहे, हाताच्या मुठीमध्ये धने पूर्ण असे पॅक घट्ट करून घ्यायचे आहेत आणि जी माता लक्ष्मीची मूर्ती तुम्ही त्या कपड्यावरती ठेवलेली आहे त्याच्यावरती बरोबर ही अशी मूठ तुम्हाला पकडायची आहे. मूठ माता लक्ष्मीच्या डोक्यापासून खालपर्यंत गेली पाहिजे, अशा पद्धतीने धने पडतील अशी ही मूठ पकडायची आणि पकडल्यानंतर तुम्हाला आपलं जे नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये श्रीसुक्तम फलश्रुती सहित आहे हे संपूर्ण फलश्रुतीसहित श्रीसुक्तम तुम्हाला म्हणायचं आहे. संपूर्ण एक वेळा श्रीसुक्तम होईपर्यंत थोडे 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 असे धने जे आहेत ते तुम्हाला याच्यातून सोडायचे आहेत. ठीक आहे, श्रीसुक्तम म्हणून झालं, धणे ही सगळ्याचे सगळे आपले सोडलेले गेले असतील. त्याच्यानंतर काय करायचं, एक छोटीशी वाटी घ्यायची आणि त्या वाटीमध्ये गुळाचा खडा ठेवायचा आणि ही जी वाटी आहे ती लक्ष्मीच्या समोर एकदम अगदी समोर तुम्हाला नैवेद्य स्वरूप ती ठेवून द्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दोनही हात जोडायचे, घरात सुख समृद्धी येण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, नकारात्मकतेचा नाश होण्यासाठी, घरातील बाधा संपण्यासाठी विनंती करायची आहे आणि एक वेळा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र किंवा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. बस इतकंच करायचं आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर एक छोटी वाटी घ्यायची, त्याच्यामध्ये कापूर ठेवायचा, कापूर जाळायचा आणि हा कापूर प्रज्वलित करून तुम्हाला माता लक्ष्मीला याची आरती करायची आहे. ठीक आहे, माता लक्ष्मीला जी पण माता लक्ष्मीची आरती येत असेल, अगदी दुर्गे दुर्घट भारी तुझं विणे संसारी ही आरती येत असेल तुम्ही ही म्हटली तरी चालेल. फक्त माता लक्ष्मीची जी कुठली आरती येत असेल ही आरती तुम्हाला ते कापूर जळून आणि याचा धूर माता लक्ष्मीला दाखवून तुम्हाला ती म्हणायची आहे. ठीक आहे, इतकं करून झालं की त्याच्यानंतर त्यातील थोडेसे धने उचलायचे, आपल्या दोनही हातांमध्ये घ्यायचे आणि घरामध्ये जो करता कमवता व्यक्ती असेल, जो आपल्या घरात कष्ट करतोय, धन कमवून आणतोय, तर त्या व्यक्तीला एका जागी बसायला लावायचे आणि त्या व्यक्तीवरून गोलाकार उतरवायचे. हे जे हातामध्ये घेतलेले धने, अगदी 4-4 5-5 धने घेतले तरीही चालतील, त्यात ते जे धने आहे ते त्या व्यक्तीवरून असे उतरवायचे आणि घराच्या बाहेर जाऊन उत्तर दिशेला ते जे धने आहेत ते फेकून द्यायचे. बाकी राहिलेले जे धने असतील ना माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती अर्पण केलेले, ते सगळे धने काढून घ्यायचे. फक्त माता लक्ष्मीची मूर्ती उचला आणि ती देवघरामध्ये मूळ जागी ठेवून द्या आणि जे कापड अंथरलं होतं त्या कापडावरती आता हे जे धने राहिले असतील त्याला एक अशी घट्ट गाठ मारायची आणि त्याची ही पोटली तयार करायची. धन्यांची तयार झालेली जी पोटली आहे ही पोटली आपल्या देवघरामध्येच ठेवून द्यायची, रात्रभर देवघरातच ठेवायची. आणि जेव्हा दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी जेव्हा अमावस्या संपेल गुरुवारच्या दिवशी, तेव्हा ही पोटली घेऊन कुठल्याही माता लक्ष्मीच्या मंदिरात जायचं आणि तिथे जाऊन हे जे धने आहेत ते माता लक्ष्मीच्या चरणांना अर्पण करायचे. आता समजा लक्ष्मीचं मंदिर नसेल, तुमच्या आजूबाजूला कुठेही पशुपक्षी असतील तर तुम्ही त्या पशुपक्ष्यांना हे धने खाऊ घातले तरीही चालतील. त्या क्षणात तुमची जी सेवा आहे ना ती ब्रह्मांडापर्यंत पोहोचली जाईल. आणि जेव्हा आपली सेवा ब्रह्मांडापर्यंत पोहोचली जाते ना तेव्हा ती कितीही कठीण असणारी सेवा त्यामार्फत केलेली व्यक्त केलेली इच्छा ही त्वरित पूर्ण होते. शिवाय जो गुळाचा खडा आपण तिथे ठेवला होता तो गुळाचा खडा आपल्या घराच्या आजूबाजूला गावात किंवा गोशाळेमध्ये कुठेही गोमाता असेल तर तिला तिथे नेऊन तुम्हाला गोमातेला तो गुळाचा खडा खाऊ घालायचा आहे. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. या उपायाने घरातील सगळी नकारात्मक शक्तीही संपेल, घरात सुख समृद्धी येईल, लक्ष्मी सदैव घराकडे आकर्षितही राहील, धनाचे मार्ग खुले होत जातील, तुमच्या घरातील कर्त्या कमावत्या व्यक्तीला यशाची प्राप्ती होत जाईल, ज्यामुळे तुमची आर्थिक समस्या जी आहे ती सुटत जाईल आणि आर्थिक प्रगती झपाट्याने होत जाईल. अत्यंत साधा सोपा उपाय आवर्जून करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.